नमस्कार, मी Nitin Mirajkar. सर्वप्रथम काल लातूर येथे छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे पाटील व त्यांचे सहकारी यांना राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष सुरज चव्हाण व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून जी बेदम मारहाण झाली त्याचा मी सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. गेल्या महिनाभरापासून आपण बघतोय महाराष्ट्राचा बिहार झालाय असं संपूर्ण चित्र म्हणजे दिसतंय व सर्व सामान्य जनता हेच सर्वसामान्य जनतेच्या ह्याच भावना आहेत की कुठंही कायदा सुव्यवस्था असेल किंवा हे सर्व आमदार आहेत, मंत्री किंवा राजकारणी यांच्यावरती कोणाचाही अंकुश राहिलेला दिसत नाही. कालच महाराष्ट्राचे कृषी मंत्री Manikrao Kokate जे गेल्या 3-4 महिन्यापासून आपली बेताल वक्तव्य करून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळत आहेत व म्हणजे कुप्रसिद्ध झालेले आहेत, त्यांचा एक मोठासा पराक्रम समोर आला. विधिमंडळामध्ये अधिवेशन सुरू असताना मोबाईलवरती जंगली रमी हा गेम ते खेळत असतानाचा व्हिडिओ एक पुढं आलाय. म्हणजे आता तो व्हिडिओ 2-3 दिवसापूर्वीचा आहे, पण तो काल पुढं आलाय व या व्हिडिओमुळे ज्या प्रकारे मागे काही वर्षापूर्वी कर्नाटकमधील आमदार ब्ल्यू पिक्चर विधानसभेत बघत होते, तशाच प्रकारचा हा एकदम निंदनीय असा प्रकार, अशोभनीय कृत्य या Manikrao Kokate यांच्याकडून झालेलं हे पुढं आले. त्याचबरोबर भाजपचे जे आमदार आहेत गोपीचंद पडळकर, जितेंद्र आव्हाड यांच्यामध्ये गेल्या 8-10 दिवसापासून जे वाकयुद्ध सुरू आहे, एकमेकांना आक्षेपार्ह वक्तव्य करणे, शिवीगाळ करणे, त्याच्याही पुढे जाऊन एकमेकांचे कार्यकर्त्यांची विधान भवनाच्या लॉबीमध्ये मारामारी होणे, भाजपचे जे आमदार आहेत नितेश राणे असतील किंवा इतर सत्ताधारी आमदार संग्राम जगताप यांच्याकडून नेहमी होणारी हिंसक व बेताल वक्तव्य, त्याचबरोबर विरोधी पक्षनेते <clears throat> जे जनतेच्या प्रश्नासाठी सभागृहात भांडायला पाहिजे सत्ताधाऱ्यांशी, त्यांच्याकडून मात्र पायरीवरती बसून नुसता टिवल्या बावल्या किंवा चड्डी बनियन गँग, आक्षेपार्ह विधानं, ओम फट स्वाहा अशा प्रकारची जी वक्तव्य होत आहेत, यामुळे सर्वसामान्य जनतेचा एकदम म्हणजे या राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदललेला आहे. या सर्व घटनांमुळे महाराष्ट्राची मान शर्मेने खाली जात आहे.
काल तर सर्वात अत्युच्च टोक असं गाठलं ते म्हणजे निवेदन द्यायला गेलेल्या या छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना सत्ताधारी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी बेदम मारहाण केली, ऑन कॅमेरा मारहाण केली. म्हणजे या सत्तेत सहभागी असलेले किंवा सत्तेत बसलेले जेवढे पक्ष आहेत यांना कायदा व कशाचीच भीती तमा राहिली नाही हेच यातून दिसून येत आहे. आता कालची जी लातूरची घटना घडली <clears throat> ती अशी होती की Manikrao Kokate जे व्हिडिओ व्हायरल झाला त्यांचा ऑनलाईन रमी खेळतानाचा, तर त्यांची ताबडतोब मंत्रिपदावरून हकालपट्टी करा यासाठी अखिल भारतीय छावा मराठा संघटनेचे युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे पाटील व त्यांचे सहकारी Sunil Tatkare यांना निवेदन द्यायला गेले होते. तर Sunil Tatkare जे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत व खासदार आहेत ते लातूरच्या दौऱ्यावर होते. त्यांच्या पक्षाचा मेळावा झाल्यानंतर ते सर्किट हाऊसवर प्रेस कॉन्फरन्स घेत होते. त्यावेळी विजय घाडगे व त्यांचे सहकारी त्यांना निवेदन देतात व निवेदन देत असताना ते पत्ते त्यांनी टेबलवर ठेवले. Sunil Tatkare व त्यांच्या बाजूला बसलेले जे आमदार संजय बनसोडे आहेत यांनी शांतपणाने या आंदोलकांचं निवेदन ऐकलं, म्हणणं ऐकलं. निवेदन दिल्यानंतर विजय घाडगे पाटील व त्यांचे सहकारी त्या कॉन्फरन्स रूममधून बाहेर पडून त्या शासकीय विश्रामगृहातीलच दुसऱ्या एका रूममध्ये जाऊन बसले. तिथे बसले असता 5 ते 10 मिनिटांनंतर सुरज चव्हाण जे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत युवकचे, ते व ते इतर 12 राष्ट्रवादीचे कार्यकर्ते यांनी मिळून विजय घाडगे पाटील व त्यांचे इतर 3 सहकारी यांना बेदम मारहाण केली. या मारहाणीत विजय घाडगे पाटील यांच्या डाव्या डोळ्याला गंभीर दुखापत झालेली आहे. आता यातून असंच दिसतंय की सुरज चव्हाण यांना म्हणजे सत्तेची एकदम मस्ती आलेली आहे, मस्तवालपणा एवढा सत्तेचा आलेला आहे, कशाचीच भीती तारतम्य यांना राहिलेलं नाही आहे, हेच या कालच्या घटनेतून दिसतंय. आता या घटनेनंतर म्हणजे रात्री 9च्या आसपास ही घटना घडली, त्यानंतर रात्री 10 वाजल्यापासून आज संपूर्ण दिवसभर सर्व मीडिया असेल किंवा सोशल मीडिया या माध्यमातून सर्व लोकांच्या भावना एकदम तीव्रपणे सरकारविरोधात व या सुरज चव्हाण व राष्ट्रवादी विरोधात उमटत होत्या. याच भीतीपोटी त्याचबरोबर जे मारहाण झालेले विजय घाडगे आहेत हे मराठा समाजातून येतात, त्यामुळं मराठवाड्यातील मराठा समाज हा पूर्णपणे आक्रमक झाला. कारण की मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या मागे असणारे जेवढे पदाधिकारी होते ते देखील विजय घाडगे पाटील यांच्या पाठीशी उभे राहिले व छावा संघटनेचे पदाधिकारी व संपूर्ण शेतकरी समाज, शेतकरी व मराठा समाज हे सर्वपणे आक्रमक भूमिका घेतल्यामुळे आज सकाळी सुरज चव्हाण याला माफी मागावी लागली व त्यांनी फेसबुकवरती एक व्हिडिओ व पोस्ट शेअर करत जाहीर माफी व दिलगिरी व्यक्त केली. मात्र छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी लातूर बंद केलं, लातूर बंदची हाक दिलीच होतीच, त्याचबरोबर सुरज चव्हाण जिथे दिसेल तिथे तुडू अशा प्रकारची भूमिका छावा संघटनेने घेतली होती. ही सर्व परिस्थिती पाहता अजितदादांनी 12:30-1च्या दरम्यान सुरज चव्हाण यांची युवक प्रदेशाध्यक्ष पदावरून हकालपट्टी केली. त्याचबरोबर दुपारी 2-3च्या दरम्यान सुरज चव्हाण व इतर जे 12 कार्यकर्ते राष्ट्रवादीचे होते मारहाण केलेले, या सर्वांच्यावरती गुन्हे नोंद झाले. आता छावा संघटना जी आहे अजितदादा यांच्या पुढे का झुकले किंवा अजितदादांना का भीती वाटली, तर छावा संघटना जी आहे अखिल भारतीय छावा मराठा युवक संघटना ही 19 फेब्रुवारी 2000 रोजी स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटील यांनी स्थापन केली. अण्णासाहेब जावळे पाटील हे लातूर जिल्ह्यातीलच औसा तालुक्यातील होते. 2000 पासून ही संघटना सुरू आहे. 2013 साली अकाली कावीळ या आजारामुळे अण्णासाहेब जावळे पाटील यांचा मृत्यू झाला. कावीळचं निदान लवकर न लागल्यामुळे उपचारात टाइम डिले झाला, याच्यामुळे अण्णासाहेब जावळे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला व त्यांच्या मृत्यूनंतर नानासाहेब जावळे जे अण्णासाहेब जावळे यांचे लहान बंधू आहेत ते या संघटनेची कमान त्यांनी हाती घेतलेली आहे. अण्णासाहेब जावळे पाटील हे 35व्या वर्षीच म्हणजे निधन त्यांचं झालं. मात्र 20-21 वर्षापासून वयाच्या 20व्या 21व्या वर्षापासून त्यांनी मराठा समाजाच्या चळवळीत काम करायला सुरुवात केली. छावा संघटना स्थापन केली. मराठा आरक्षण 2006 ते 2007 पासून मराठा आरक्षणाचं आंदोलन उभं करण्याचं काम अण्णासाहेब जावळे पाटील यांनी केलं.
मराठा आरक्षणाचे आंदोलनाचे जनक कोण होते तर स्वर्गीय अण्णासाहेब पाटील, जे माथाडी कामगार नेते पाटण तालुक्यातील होते, सातारा जिल्ह्यातील, ते मराठा आरक्षणाचे जनक आहेत, आरक्षणाच्या आंदोलनाचे. मात्र त्यांच्यानंतर मराठा आरक्षण मिळावं यासाठी मजबूतीने भूमिका आता मनोज जरांगे पाटील साहेब घेत आहेत. त्याच बरोबर अण्णासाहेब जावळे पाटील यांनी देखील मोठ्या प्रमाणात आंदोलन किंवा लढा उभारण्याचं काम केलं. विनायक मेटे, जे स्वर्गीय विनायक मेटे शिवसंग्रामचे संस्थापक होते, त्याचबरोबर विनोद पाटील छत्रपती संभाजीनगर येथील, ही इतर नेते देखील आहेत. पण विशेष करून अण्णासाहेब जावळे पाटील यांनी जी ऊर्जित अवस्था आणली मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला, ती 2007 ते 8च्या आसपास अण्णासाहेब जावळे यांनी आणली. म्हणजे त्यावेळी मनोज जरांगे पाटील साहेब देखील अण्णासाहेब जावळे यांच्या संघटनेच्या माध्यमातून काम करत होते. तर 2014 साली राष्ट्रवादी व काँग्रेस यांना महाराष्ट्राच्या विधानसभेतून सत्तेतून पायउतार होण्यामागचं मराठा आरक्षण हा देखील एक मोठा मुद्दा होता. कारण की नरेंद्र मोदी यांची लाट होतीच, मात्र महाराष्ट्र 1999 पासून 2014 पर्यंत मराठा समाजाला आरक्षण देण्यात अयशस्वी झाल्यामुळे मराठा समाजाच्या, खास करून मराठवाड्यातील मराठा समाजाच्या तीव्र भावना 2014च्या निवडणुकीत दिसल्या व त्यांनी काँग्रेस व राष्ट्रवादीला सत्तेवरून पायउतार व्हावं, म्हणजे सत्तेवरून बाहेर फेकलं. मराठा आंदोलन प्रश्न हा देखील भाजप सत्तेत येण्यामागचा एक मुद्दा म्हणावा लागेल. अण्णासाहेब जावळे पाटील ज्यावेळी 2013 साली एक्सपायर झाले, त्यानंतर छावा संघटनेचं काम थोडं संघटन थोडंसं कमी झालं, म्हणजे म्हणावी तेवढी त्या संघटनेची वाढ झाली नाही. ज्यावेळी अण्णासाहेब जावळे पाटील होते त्यावेळी संघटना एकदम आक्रमक होती. अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या एका हाकेवरती हजारो युवक जमत होते व खास करून लातूर, त्यानंतर नांदेड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर या 4-5 जिल्ह्यात मराठवाड्यातील विशेष करून या छावा संघटनेचं काम चांगलं होतं. शेतकऱ्यांचा प्रश्न असेल किंवा मराठा समाजातील बांधवांच्यावरती किंवा सामान्य नागरिकांच्यावरती जे अन्याय होतात त्या विरुद्ध वाचा फोडण्यासाठी या छावा संघटना नेहमीच रस्त्यावर उतरलेली आहे. त्यामुळेच अजितदादा पवार असतील किंवा लातूरमधील अहमदपूरचे आत्ता जे सहकार मंत्री आहेत बाबासाहेब पाटील व उदगीरचे जे आमदार आहेत संजय बनसोडे, या सर्वांना छावा संघटनेची ताकद माहीत आहे.
छावा संघटनेशी वैर पत्करणं किती धोका आहे याची जाणीव अजितदादा व त्यांच्या सहकाऱ्यांना असल्यामुळं अजितदादांना आपल्या जवळच्या विश्वासू सुरज चव्हाण यांना पक्षातून म्हणजे पदावरून हकालपट्टी करावी लागली. कारण की छावा संघटना ही जी आहे मराठा आरक्षणाचा बेस या संघटनेला आहे, आक्रमक संघटना आहे. पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत ते एकदम निस्वार्थीपणे व डेडिकेटेड असे कार्यकर्ते या पक्षाचे आहेत. यामुळेच याचे दूरगामी परिणाम अजितदादा व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भोगावे लागले असते. हेच याची जाणीव अजितदादांना असल्यामुळं त्यांनी तातडीनं ही कार्यवाही केली. आता या घटनेबाबत पोलीस लवकरच कठोर कारवाई या सुरज चव्हाण किंवा त्यांच्या सहकाऱ्यांच्यावरती करतील. त्याचबरोबर या घटनेतून सर्वसामान्य युवकांनी खूप महत्त्वाचा असा बोध घेण्यासारखा आहे, तो म्हणजे ज्यावेळी आपण सरकार कोणत्याही राजकीय पक्षाचं पदाधिकारी म्हणून काम करत असता त्यावेळी आपल्या हातून काही असं चुकीचं वक्तव्य घडू नये याची दक्षता घेणं आवश्यक आहे. जर वक्तव्य असं चुकीचं केलं तर आपल्याला वाचवण्यासाठी किंवा आपल्या पाठीशी उभं राहायला आपले पक्षाचे जे नेते असतील, मंत्री असतील, आमदार असतील, ते कोणीही राहणार नाहीत. सुरज चव्हाण यांना देखील सत्तेची मस्ती आली होती. त्यांच्या काही बाईट्स होत्या त्या देखील त्यावरून दिसत होतं त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून. व कालच्या प्रकरणामुळे सुरज चव्हाण यांचं आता भवितव्य म्हणजे अंधारात दिसत आहे. कारण की पक्षाच्या युवक प्रदेश अध्यक्षावरून त्यांना हकालपट्टी झालीच, शिवाय आता त्यांना अटक देखील आता होईल व यापुढे त्यांना आता म्हणजे राजकीय त्यांची जी घोडदौड असेल किंवा राजकीय जी पुढची हे असेल त्यांची, त्यामध्ये बऱ्याच आता अडचणी येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळं या घटनेचा म्हणजे प्रचंड असंतोष या महाराष्ट्रभर उमटलेला आहे. कारण की सर्वांनी ही व्हिडिओ क्लिप बघितलेली आहे मारहाण करतानाची. व त्यामुळं सत्ताधाऱ्यांच्या वरती किंवा या सर्व आमदारांच्या वरती कोणाचा अंकुश किंवा कायदा सुव्यवस्था आहे की नाही हा प्रश्न सामान्य जनतेचा आता या सरकारला किंवा मुख्यमंत्र्यांना आहे. मुख्यमंत्री जे गृहमंत्री पण तेच आहेत, त्यांनी पोलीस यंत्रणेला हाताशी धरून कायदा सुव्यवस्था निर्माण करणं गरजेचं आहे व जो विश्वास ढासळत चालला आहे की महाराष्ट्राचा आता बिहार झाला आहे, तो पुन्हा एकदा विश्वास प्राप्त करायचा असेल तर आपल्या सर्व आमदारांच्या वरती, मग तो कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही पक्षाचा पदाधिकारी असो, त्यांच्यावरती आवर घालणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे आरोपी आहेत कोणत्याही गुन्ह्यात त्यांना पाठीशी न घालता कठोर कारवाई करणं गरजेचं आहे. आजच्या भागात इतकंच. भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय समाजवाद.